नमस्कार मित्रांनो, काल छत्रपती संभाजीनगर येथे एक घटना घडली. या घटनेमध्ये डॉक्टर रमेश तारक नावाच्या व्यक्तीला काळं फासलं गेलं. काळं फासलं जाण्याचं कारण होतं की Manoj jarange patil यांच्या उपोषणाला विरोध का गेला. खरं तर हे डॉक्टर रमेश तारक नेमके आहेत कोण, हे प्रकरण घडलं का आणि यामध्ये Manoj jarange patil किंवा maratha aarkashan आंदोलनाचा विषय काय आहे, तेच सगळं आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, Manoj jarange patil हे अंतरवाली सराटी येथे उपोषणास बसले. या उपोषणावरती भयंकर मोठा लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यानंतर हे आंदोलन अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरलं. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर भारतभरामध्ये चर्चेचा विषय ठरलं आणि महाराष्ट्राचं केंद्रस्थान बनलं ते म्हणजे अंतरवाली सराटी. या अंतरवाली सराटी येथील व्यक्ती आहेत डॉक्टर रमेश तारक. खरं तर रमेश तारक हे अंतरवाली सराटी येथील आहे आणि मराठा समाजातूनच ते येतात. सुरुवातीला हे आंदोलन जेव्हा मोठं झालं आणि या आंदोलनानंतर Manoj jarange patil यांच्या मागण्यांबद्दल सरकार हे बॅकफुटवर जात त्यांच्या मागण्या मान्य करण्याच्या परिस्थितीत आलं. त्यानंतर सरकारवरती दबाव असावा म्हणून Manoj jarange patil यांनी अवघ्या महाराष्ट्राचा दौरा केला आणि या पूर्ण दौऱ्यामध्ये त्यांच्या सोबत डॉक्टर म्हणून त्यांची काळजी घ्यायला होते डॉक्टर रमेश तारेख. आता त्यावेळी यांचे व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. ते Manoj jarange patil यांच्याबद्दल किती पॉझिटिव्ह आहेत, काय बोलतायत वगैरे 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 हे सगळं आपण बघितलेलं आहे. परंतु नेमकं असं काय घडलं असावं की ज्यामुळे डॉक्टर साहेब जरांगे पाटलांपासून दुरावले? असं नेमकं काय घडलं असेल की डॉक्टर साहेबांनी नंतर खुद्द अंतरवाली सराटी येथील लोकांच्या बोगस सह्या घेऊन या उपोषणालाच विरोध दर्शवला? नेमकं काय घडलं असेल? तर मित्रांनो, खरं तर एखादा व्यक्ती जेव्हा मोठा होत असतो, जेव्हा त्याला प्रसिद्धी मिळत असते, तेव्हा कित्येक लोक त्यांच्या आजूबाजूला वावरताना आपण बघत असतो. परंतु या प्रत्येकाच्या मनामध्ये प्रेमच असेल याची शाश्वती नाही. Manoj jarange patil महाराष्ट्राच्या प्रसिद्धीच्या सर्वोच्च शिखरावरती होते आणि त्यामुळे कित्येक लोक स्वतःची वाहनं घेऊन स्वतःच्या पैशातून जरांगे पाटलांसोबत फिरत होते. जरांगे पाटलांसोबत फिरण्यामागचे दोन कारणं आहेत. एक तर मी समाजासाठी हे करतोय किंवा दोन मला प्रसिद्धी मिळवायची आहे. आता हे प्रसिद्धी पिपासू जे जे लोक होते त्या त्या लोकांच्या लक्षात आलं की इथे फक्त गळ्यातला ताईत हा जरांगे पाटीलच आहेत आणि इतर कुठल्याही व्यक्तीला हवं ते कव्हरेज, हवी ती पब्लिसिटी कदाचित मिळू शकली नाही.
दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील यांचं आंदोलन हे पैसे विरहित आंदोलन होतं, त्यामुळे या आंदोलनाच्या नावाने कुणालाही पैसा कमवता आला नाही, प्रसिद्धीही नाही आणि पैसाही नाही. आणि मग फक्त समाजासाठी घरच्या भाकरी घेऊन पळायचंय ही मानसिकता कुठेतरी काही लोकांमध्ये दिसली नाही आणि म्हणून हळूहळू या आंदोलनातून या लोकांनी काढता पाय घेतला. स्वार्थी भावनेतून या आंदोलनातून काढता पाय कदाचित त्यांनी घेतला असावा आणि यातूनच प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही स्टंट केल्या जातात आणि त्यातलाच एक स्टंट म्हणजे आरक्षणाच्या उपोषणासाठी केल्या गेलेला विरोध. तर जालना येथील एसपींना डॉक्टर रमेश तारेख यांनी गावातील काही लोकांच्या सह्या घेतल्या असं ते सांगतात. तसंच मराठा आरक्षणाचे आंदोलक जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की या सह्या खोट्या आहेत. तर या सह्यांचं पत्र एसपींना दिलं जातं आणि Manoj jarange patil यांना उपोषणाला बसण्यासाठी नकार दिला जातो, परवानगी नाकारल्या जाते. आणि याच रागापोटी मराठा आरक्षण आंदोलकांनी यांना काळं फासलेलं आहे. आता मराठा आरक्षण आंदोलकांनी काळं फासलंय याचं समर्थन होऊ शकतं का? तर बिलकुल नाही. परंतु सख्खा मित्र जो दाखवल्या जात होता तो पक्का विरोधक कसा बनला त्याबद्दलचा आमचा हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.